नमस्कार मित्रांनो, मी Dr Tushar Mhapankar, ENT surgeon. बऱ्याच वेळी काय होतं की आपण सहज आरशासमोर उभे असतो आणि मग तोंड उघडतो आणि का तोंड उघडता क्षणी आपण जेव्हा आपली जीभ बघतो तेव्हा आपल्या जिभेवरती भेगा दिसतात, चरे दिसतात. भेगा बघून लगेच आपलं मन धास्तावतं, बरोबर आहे ना? तर असं का धास्तावण्याची अजिबात गरज नसते. या सगळ्या भेगा म्हणजे it is a benign condition. का बिनाईन म्हणजे हार्मलेस, ज्याच्यापासून आपल्याला धोका नाही, अशी कंडिशन. आता मी तुम्हाला दाखवतो की हे जे चरे असतात का ते कसे पडतात किंवा ते कसे असतात, कसे दिसतात. अशी जीभ आहे, हा जिभेच्या मध्यभागी अशी एक मोठी भेग कशी दिसते, आढळून येते आणि त्या भेगेच्या भोवताली अशा हे सगळे चरा दिसतात. हे असे वरच्या बाजूला आणि असे एक जिभेच्या साईडला सुद्धा बघा इथे, हे बघा इथे काय काय वेळा जीभ ही अशी दिसते, अशी चरे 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 असे पडलेले असतात, बारीक बारीक बारीक, आणि हे डीप असतात भेगा, आणि केव्हा केव्हा असे चरे असतात. बऱ्याचदा काय होतं की हा चरा आणि हा चरा, त्या दोन्ही चरे ते एकमेकांना मिळतात आणि असं तिथे एक प्रकारचा जिभेचा भाग सेपरेट दिसतो, हा एक भाग सेपरेट, असे आपल्याला विविध भाग आपल्याला जिभेचे सेपरेट दिसू शकतात. परंतु घाबरायचं काहीही कारण नाही. आज आपण बघणार आहोत की आपल्या जिभेला चरे किंवा भेगा का पडतात. पहिली गोष्ट म्हणजे मालन्यूट्रिशन. मालन्यूट्रिशन म्हणजे आपल्या शरीरामध्ये जर व्हिटॅमिन B12ची कमतरता असेल किंवा एस्पेशली झिंक किंवा लोह, लोह म्हणजे आयर्न, तर आपल्याला असे चरे आढळून येतात. दुसरी गोष्ट म्हणजे डिहायड्रेशन. ज्या व्यक्ती कमी प्रमाणात पाणी पितात त्या व्यक्तीमध्ये सुद्धा अशा प्रकारचे चरे आढळून येतात. सोरायसिस, ज्या व्यक्तीमध्ये सोरायसिस असतं त्या लोकांमध्ये सुद्धा अशा प्रकारचे चरे आढळून येतात. नंतर एक प्रकारचं टंग असते, त्याला आपण जिओग्राफिकल टंग म्हणतात. जिओग्राफी म्हणजे काय, का जॉग्राफी म्हणजे भूगोल. त्यामुळे आपल्या जिभेवरती असे का नकाशे नकाशे दिसतात, असे विविध विविध का डिफरंट डिफरंट शेप, ती पण कंडिशन असते. त्यातसुद्धा असे चरे असतात, केव्हा केव्हा साईडला आपल्याला आढळून येतात. नंतर काही आजार आहेत, ते आजार म्हणजे अतिशय रेअर आजार असतात. फॉर एक्झाम्पल, जी मुलं डाऊन सिंड्रोमची जी मुलं असतात त्यांच्या जिभेवरती अशा भेगा असतात. किंवा एक प्रकारचा सिंड्रोम आढळून येतो, तो म्हणजे मेल्किन्सन रोझेन्थाल सिंड्रोम म्हणून एक असतो. त्यामध्ये चेहऱ्याला सूज असते का फेशियल पॅरालिसिस का, पण ते सगळं रेअर आहे, का ते सोडून द्या. मेन म्हणजे डिहायड्रेशन आणि आपल्या शरीरामध्ये मालन्यूट्रिशन, म्हणजे विटॅमिन्स वगैरेची कमतरता, इस्पेशली व्हिटॅमिन B12, iron आणि झिंक. आता ही ॲक्च्युली बिनाईन कंडिशन, त्याच्यामुळे ह्याच्यापासून धोका नाही, परंतु ह्याच्यापासून एक प्रकारचं कॉम्प्लिकेशन होऊ शकतं. ते म्हणजे काय तुम्हाला सांगतो. हे जे चरे असतात तर ते चरे खोलवर असतात, आलं लक्षात? हे चरे खोलवर असतात, त्याच्यामुळे अन्न खाताना अन्नाचे कण ह्याच्या आतमध्ये जाऊन अडकू शकतात आणि मग ते तिथेच राहिले तर ते अन्नाचे कण कुचतात, सडतात आणि मग त्याच्यापासून इन्फेक्शन होतं, जीभ दुखू लागते आणि एक प्रकारची दुर्गंधीसुद्धा येते आपल्या तोंडाला. आलं लक्षात? तर हे एक गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे आतमध्ये फंगल इन्फेक्शनसुद्धा होऊ शकतं. आतमध्ये सगळे अन्नकण राहून तिकडे फंगसचं इन्फेक्शनसुद्धा होऊ शकतं. आता ॲक्च्युली मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही जी कंडिशन आहे ही कंडिशन बिनाईन कंडिशन आहे. बिनाईन म्हणजे हार्मलेस, याच्यापासून धोका अजिबात नाही आहे. परंतु धोक्याची लक्षणं कोणती हे तुम्हाला मी सांगणार आहे, ते अतिशय महत्त्वाचं आहे. कधी कधी काय होतं, कधी कधी आपल्याला जीभ दुखू लागते, त्यामुळे एखादा चऱ्याची जर समजा काही भाग जर समजा दुखायला लागला एखादा, ते एक लक्षण. का दुसरं लक्षण म्हणजे की एखाद्या चऱ्यामधनं ब्लिडिंग होतं आहे. आणि तिसरं लक्षण म्हणजे काय म्हणजे जर समजा तो भाग तुम्हाला दुखतो आहे का जर समजा तिकडनं काही ब्लिडिंग होतं आहे तर त्या भागाला असा हात लावून बघायचा, हात लावून जरा थोडंसं दाबून बघायचं आणि जर तो भाग, आपली जीभ असते ना, आपली जीभ कशी असते, सॉफ्ट असते ना अशी, परंतु तो भाग जर आपल्याला टणक लागला, म्हणजे आपण लाकडाला कसं हात लावतो, कसं आपल्याला कडक लागतं लाकूड, त्याप्रमाणे जर समजा तो भाग लागला, that means it is a dangerous sign. मग तुम्ही ताबडतोब कोणत्याही डॉक्टरांकडे, की स्पेशली ENT सर्जनकडे जाऊन का तो तपासून घ्या, जेणेकरून का त्या आजाराचं लवकरात लवकर निराकरण करता येणं शक्य होतं. आता ह्याला आपण काय करायचं, कसं ट्रीट करायचं? ज्यांच्या जिभेला चरे आहेत त्यांनी स्पेशली आपल्या तोंडाचं हायजीन, ज्याला आपण ओरल हायजीन म्हणतो, ते अगदी नीट ठेवावं, व्यवस्थित ठेवावं. म्हणजे दिवसातून दोनदा ब्रश करावा. आता इस्पेशली मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या जिभेच्या वरच्या भेगामध्ये एक अन्न अडकतं, त्याच्यामुळे का ते साफ करण्याची खूप गरज असते. आणि ते साफ कसं करायचं, आपला सॉफ्ट टूथब्रश जो असतो तर आपण जीभ बाहेर काढून हळुवारपणे त्याच्यावरती घासायचं का त्या भेगावरती, अगदी हळुवारपणे, सॉफ्ट टूथब्रश, आणि त्याने हे सगळे अन्नाचे कण जे असतात का ते सगळे निघून जातात. हे असं दिवसातून दोनदा तरी करणं हे आवश्यक आहे. आणि स्पेशली जर तुम्ही तिकडे टूथपेस्ट लावली जिभेला आणि मग जर असं केलं तर उत्तम. ह्याचं कारण असं की त्या टूथपेस्टमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात.
एक गोष्ट तुम्हाला मी आवर्जून सांगतो की इथे टंग क्लिनरचा वापर करू नका. ह्याचं कारण जर तुम्ही टंग क्लिनरने अशा जिभा साफ केल्या तर तिथे निश्चितच इंजुरी व्हायची दाट शक्यता असते आणि मग तिकडनं ब्लिडिंग होणं, इंजुरी होणं वगैरे वगैरे त्रास होतो. पाणी प्या, भरपूर पाणी प्या. साधारणतः दिवसाला 8 ते 10 ग्लास पाणी प्या. आयर्न रिच जे फूडस्टफ आहेत ते खा, इस्पेशली गूळ, खजूर, बदाम, मनुका वगैरे वगैरे. <coughs> आपल्या शरीराची व्हिटॅमिन B12 त्याची पातळी बघून घ्या. जर ती कमी असेल तर मात्र आपल्याला B12 परत ते ओरिजिनल लेवलला आणण्यासाठी काही इंजेक्शन दिले जातात, ते घ्यायला आवश्यक असतं. जर समजा तुम्हाला कुठे दुखत असेल तर तिथे एक आईस लावा का बर्फ लावा, म्हणजे तुमच्या वेदना कमी होतील. हॉट खाणं, गरम खाणं, तिखट खाणं टाळा. अल्कोहोल, टोबॅको टाळा. आलं लक्षात? तर अशा प्रकारे जर तुम्ही जिभेची काळजी घेतली तर तुम्हाला काहीही होणार नाही आणि तुमच्या ज्या भेगा आहेत त्यासुद्धा हळूहळू दूर होतील. तेव्हा एक गोष्ट घाबरू नका, तेच तुम्हाला मला सांगायचं आहे. आणि एक अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे दररोज आरशात जाऊन तोंड वासून का तोंड असं उघडून की जीभ बघत बसू नका. खूप लोकांना सवय असते की आज किती कमी झालं, उद्या किती कमी झालं, हे सगळे प्रकार करू नका. हा ते आपणच निघून जाईल. आलं लक्षात? तर आपल्या जिभेची काळजी घ्या आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. नमस्कार.